सार्थ बोध दशक बारावा समास दहावा उत्तम पुरुष निरूपण श्रीराम आपण यथेच्छ जेवणे उरले ते अन्न वाटणे परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे तैसे ज्ञाने तृप्त व्हावे ते ज्ञान जनास सांगावे तर ते न बुडोने दावे बुडत यासी उत्तम गुण स्वय घ्यावे ते बहुतांश सांगावे वर्तल्या विण बोलावे ते शब्द मिथ्या स्नान संध्या देवार्चन एकाग्र करावे जपध्यान हरिकथा निरूपण केले पाहिजे शरीर परोपकारी लावावे बहुतांच्या कार्यास यावे उणे पडोने दावे कोणी काचे आडले जा कसले जाणावे यथान शक्ती कामास यावे मृदवचने बोलत जावे कोणी कासी दुसऱ्याच्या दुःखे दुखवावे संतोषे सुखी व्हावे मात्रास मिळून घ्यावे बऱ्या शब्दे बहुतांचे अन्याय क्षमावे बहुतांचे कार्य भाग करावे आपल्या परिसर व्हावे पारखे जन दुसऱ्याचे अंतर जाणावे तदनुसारची वर्तावे लोकास परीक्षित जावे नाना प्रकारे नेमकची बोलावे तत्काळची प्रतिवचन द्यावे कदापि रागास क्षमा रूपे, आलस्य अवघात दौडावा यत्न उदंडची करावा शब्द मत्सर न करावा कोणी एकाचा उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा शब्द निवडून बोलावा सावधपणे करीत जावा संसार आपला मरणाचे स्मरण सावे हरिभक्ती ससादर सा भावे मरो कीर्ती सौरवावे प्रकारे नेमकपणे वरतो लागला तो बहुता स कळवाला सर्व आर्जवी तयाला काय उणे ऐसा उत्तम गुणी विशेष तया सणावे पुरुष दयाच्या भजने जगदीश तृप्त होय उदंड अधिकारु न बोलती तरी चळोने दावी शांती दुर्जनास मिळवून जाती धन्यते साधू उत्तम गुणी शृंगारला ज्ञान वैराग्ये शोभला तोचे जाणावा भला भूमंडळी स्वये आपण कष्टावे बहुतांचे सोसीत जावे जिजोन कीर्ती सुरवावे नाना प्रकारे कीर्ती पाहो जाता सुख नाही सुख पाहता कीर्ती नाही विचारे वीण कोठेच नाही समाधान परांतरासन लावा वाढका कदापि दावा चुका क्षमाशिळत याच्या तुका हानी नाही आपले अथवा परावे कार्यवघेच करावे प्रसंगी कामास चुकवावे हे विहित नवे, बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष कळते आत्मवत परावे ते मानित जावे कठीण शब्दे वाईट वाटते हे तो प्रत्ययास येते तरी मग वाईट बोलावे ते निमित्त आपणास मोठा घेतला तेणे कासावीस झाला आपणावरून लहा राखत जावे जे दुसऱ्यास दुःख करी ते अपवित्र आप वैखरी आपणास घात करी कोणी के प्रसंगे पेरिले ते उगवते बोलण्यासारखे उत्तर येते तरी मग कर्कश बोलावे ते निमित्त आपल्या पुरुषार्थ वैभवे बहुतांस सुखी करावे परंतु कष्टी करावे हे राक्षसी क्रिया दंभ दर्प अभिमान क्रोधाने कठीण वचन या ज्ञानाचे लक्षण भगवद्गीतेत बोलिले जो उत्तम शोभला तो छी पुरुष महाभला कित्येक लोकतयाला शोधित फिरती क्रियेवीण शब्द ज्ञान ते श्वानाचे व मन भले तेथे अवलोकन कदापि न करीती मनापासून भक्ती करणे उत्तम गुणागत्या धरणे तया महापुरुषा कारणे धुंडित येते ऐ सा जो महानुभाव तेणे करावा समुदाव भक्तियोगे देवाधिदेव आपुला करावा आपण औचिते मरोन जावे मग भजन कोणे करावे या कारणे भजनास लावावे बहुत लोक आमची प्रतिज्ञायसी काही न मागावे शिष्यासी आपणा मागे जगदिशासी भजत जावे या कारणे समुदाव झाला पाहिजे मोछाव हातोपाती देवादि देवळे सा करावा आता समुदाया कारणे पाहिजे ती दोन्ही लक्षणे श्रोती येथे सावधपणे मन घालावे जेणे बहुता सगडे भक्ती ते हे रोकडी प्रबोध शक्ती बहुतांचे मनोगत हाती घेतले पाहिजे मागा बोलिले उत्तम गुण तयास मानिती प्रमाण प्रबोध शक्तीचे लक्षण पुढे चाले बोलण्यासारखे चालणे स्वय करुण बोलणे त्याची वचने प्रमाणे मानिती जनी जे जे जनास माने ना, ते ते जनही मानी मानिना एक आपण एकला सृष्टी सृष्टीमध्ये म्हणून सांगाती असावे मानत मानत शिकवावे हळूहळू शेवटा न्यावे विवेकाने परंतु हे विवेकाची कामे विवेकी करील नेमे इतर ते बापुडे भ्रमे भांडूच लागले बहुतांशी भांडता ऐकला शैल्या वाचून पुरवला या कारणे बहुताला राजी राखावे इ श्रीदास बोधे संवादे उत्तमपुरुषनिरूपणनाम समासदः वा श्रीरां श्रीरां श्रीराम